नमस्कार, आपण पाहतात शिवशाही न्यूज. आज अर्जुन हरिबा देसाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बारामती या ठिकाणी चित्रपट पाहण्यासाठी सर्व महिला गेल्या होत्या. तर आता सर्व महिला हा चित्रपट पाहून बेलवाडी या ठिकाणी आलेल्या आहेत, तर त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेत आहोत.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज हा आम्हाला चित्रपट पाहायला मिळाला. चित्रपट अतिशय सुंदर होता, पण सांगायचं तात्पर्य हेच की पैसे तर सर्वांजवळ असतात, पण असं सर्वजण महिला एकत्र येऊन असं संधी कधी येत नाही. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही संधी आली, त्यांचे आभार.
देसाई साहेबांनी बेलवाडी गावात महिलांसाठी एक छोटीशी ट्रिप म्हणजे अहिल्याबाई होळकर हा चित्रपट महिलांना फ्रीमध्ये दाखवला. जाण्या येण्याचे सुद्धा पैसे घेतले नाहीत किंवा तिकिटाचेही नाहीत घेतले. महिलांना त्या पिक्चरमधून चांगलं काही घेण्यासारखं होतं.
देसाई साहेबांनी जे काही केलं ते अजून कोणीसुद्धा करू शकणार नाही, कारण त्यांनी एका म्हणजे सगळ्या महिलांच्या भावना समजून घेतल्या आणि त्या चित्रपटातील खूप काही घेण्यासारखं होतं. आणि वाढदिवसानिमित्त सांगायचं म्हटलं तर ही मुवमेंट त्यांनी आम्हाला एन्जॉय करून दिली.
ठीक आहे.
ही ट्रिप साहेबांमुळेच आम्हाला झाली, घडली चांगली, पण सगळ्या साहेबांमुळे ही आम्हाला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही ट्रिप आम्हाला चांगली झाली.
तुम्हाला कसा वाटला चित्रपट?
चित्रपट अतिशय सुंदर आहे आणि इतिहास पूर्ण पिक्चर आहे.
Thank you.
हा पिक्चर खूपच छान होता. अक्षरशः बघता बघता रडायला आलं. खूप छान वाटलं.
Okay, thank you. चित्रपट कसा वाटला तुम्हाला?
पिक्चर खूप छान होता आणि पिक्चर पाहण्याची म्हणजे कसं आहे का आम्हाला इतिहासावर एवढी माहिती होती, पण एवढी काही नव्हती. अहिल्याबाई देवीमुळे आम्हाला सगळं काही कळलेलं आहे आणि इतकं भारी वाटलं पिक्चर पाहताना, एकदम भारी वाटलं. डोळ्यातून पाणी चाललं खरं तर शेवट पाहताना पिक्चर इतकं छान पिक्चर होता. सर्वांनी पिक्चर पाहावा अशी इच्छा आहे, खरंच सांगते, खूप छान पिक्चर होता. आणि
तुम्हाला कसा वाटला चित्रपट?
धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास आज आम्हाला समजला की खरंच त्यांनी किती हे केले, कार्य केले ते. पण आम्हाला वाटायचं फक्त महादेवाची पिंड, पण त्यांनी महादेवाचं, देवांचं सगळ्यांचंच रक्षण केलं. मग लोकांचं, पशुपक्ष्यांचं, पाण्या माशांचं, ह्यांचं सगळ्यांचंच त्यांनी रक्षण केलं. पक्ष्यांसाठी धान्य ठेवलं त्यांनी अर्ध, परत पाण्यात माशांना कणकीचे महादेवाची पिंडी करून वाहिल्या. असं सगळ्यांचा त्यांचा इतिहास आज आम्हाला सगळा समजला त्यांचा.
ठीक आहे. चित्रपटाविषयी आपल्याला काय वाटतंय?
धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर हा चित्रपट खूप छान आहे. ह्याच्या अगोदर अहिल्याबाईंचं इतिहास पूर्ण आम्हाला माहितीच नव्हता. फक्त महादेवाची पिंड, अहिल्याबाई किंवा सती गेल्या नाहीत एवढंच माहिती होतं. पण ह्या पिक्चर बघितल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यांनी म्हणजे आपल्या हिंदू धर्मासाठी कसं लढा दिला आणि हिंदू धर्म एकत्र कसं हे केलं आणि प्राणी पशु पक्ष्यांसाठीही त्यांनी म्हणजे हे केलं, खाऊ खाद्य असं पुरवलं.
चित्रपट अतिशय सुंदर आहे
आणि सर्व लोकांनी चित्रपट पाहावा.